आपण प्रतिमा पूजन करणार आहोत. ज्यांनी मराठी वृत्तपत्र सृष्टीची पायाभरणी केली असे आचार्य दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांनी करावं अशी मी विनंती करतो. या सर. आपल्या
सचिव गीताताई यांच्या वतीने उपस्थित असलेले आदरणीय शंकर बर्डे सर, तसेच आमच्या आर टी लेले हायस्कूल महाविद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय सोनवणे सर, पर्यवेक्षक सन्माननीय आगारे सर, तसेच आमचे मार्गदर्शक आदरणीय किशोरदादा पाटील भाऊसाहेब, तसेच.
यांना वंदन करतो. आज बाळशास्त्री जांभेकर यांची जयंतीनिमित्त सर्वत्र पत्रकार दिन हा मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरा होत असतो. पहूर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष उप तसेच भालेराव सर, पहूर शहर पत्रकार संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर संभाजी क्षीरसागर, जयंत भाऊ जोशी, उपाध्यक्ष जयंत भाऊ जोशी, सोनवणे सर, डॉक्टर प्रशांत पांढरे, Agare sir, Ravindra Deshmukh sir, Mahesh भाऊ, शरद भाऊ बेलपत्रे, उपस्थित मनोज भाऊ, रवी भाऊ कुमार, उपस्थित सर्व मान्यवर आणि विद्यार्थी विद्यार्थिनींनो, खरं सर्वप्रथम सांगायचं झाल्यास पहूर शहर पत्रकार संघटनेतर्फे दरवर्षी विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात येत असतात. मग ते निबंध स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल किंवा रक्तदान शिबिर असेल किंवा वेळप्रसंगी समाजसेवेचं व्रत धारण केलेल्या आपल्या पहूर शहर पत्रकार संघटना निश्चितच समाजासाठी झटत असते. चौथा आधारस्तंभ कसा असावा याचा जर खरा आदर्श घ्यायचा असेल तर हा पहूर शहर पत्रकार संघटनेकडून घ्यायला हवा असं मला तरी वाटतं. कारण ज्या खऱ्या समस्या असतात, गोरगरीब जनतेच्या समस्या असतात, या समस्याचा न्यायनिवाडा करण्याचं काम खऱ्या अर्थानं पहूर शहर पत्रकार संघटना या ठिकाणी करत असते. आपल्या येथील पुलाचं रखडलेलं काम यासाठी पहूर शहर पत्रकार संघटनेचे त्यावेळचे अध्यक्ष प्रवीण भाऊ कुमावत व सर्व पहूर शहर पत्रकार संघटनेने आपल्या पुलाच्या कामासाठी रास्ता रोको आंदोलन केले होते. हे रास्ता रोको आंदोलन जळगाव जिल्ह्यातील कदाचित पहिलेच असं घटना असेल की एखादी संघ पहूर शहर पत्रकार संघटना म्हणा किंवा पत्रकार संघटना म्हणा गावाच्या समस्या सोडवण्यासाठी रस्त्यावर उतरली, अशी ही पहिली घटना होती. असो, असे विविध कार्यक्रम या ठिकाणी पहूर शहर पत्रकार संघटना घेत असते. याही वर्षी पत्रकार संघटनेने एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला. अध्यक्ष साहेब संभाजीदादा, उपाध्यक्ष जयंत भाऊ व सर्व सन्माननीय पत्रकार यांनी त्यास दुजोरा दिला. अतिशय वेगळ्या पद्धतीनं आणि विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या कलागुणांना न्याय मिळावा व त्यांच्या बुद्धी विकसित व्हावी यासाठी वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन पहूर शहर पत्रकार संघटनेतर्फे पत्रकार दिनाचे औचित्य साधून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त तीन जानेवारी रोजी घेण्यात आला. आज पहूर शहर पत्रकार संघटनेचा पत्रकार दिनाच्या निमित्तानं आर टी लेले हायस्कूल येथे आज या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आणि आज अतिशय सांगायला आनंद वाटतो की जवळजवळ एकोणसाठ विद्यार्थी विद्यार्थिनींनी या ठिकाणी या वक्तृत्व स्पर्धेत सहभाग नोंदवला. सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं वक्तृत्व दाखवलं, अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी आपली भाषणे दिली आणि यातूनच आपल्या परीक्षकांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं निवड केलेली आहे आणि जे विद्यार्थी या ठिकाणी विजेते झाले आहेत त्यांचंही या ठिकाणी कौतुक करतो आणि थांबतो.
मी शाळेत आलो होतो. हां.
धन्यवाद.
म्हणजे तीन तारखेपासून धावपळ सुरू आहे भामेरे सरांची. शंकर भामेरे सर सगळे माझे विद्यार्थीच आहेत. रवींद्र भाऊ घोलप, प्रवीण कुमावत, ईश्वर परिवाळे, इंगळे सर आणि सर्व पालक, भडंगे सर आणि विद्यार्थी मित्रांनो आणि आमच्या ताई, मुलीची आई आहे. आणि हा छोटेखानी कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी तुमच्यासमोर आताच सुंदर असं वक्तृत्व सादर केलं. या विद्यार्थ्यांमध्ये त्या दिवशी मी बोललो, माझ्या प्रतिक्रियेमध्ये परीक्षकांकडून प्रतिक्रिया ठेवली होती भामेरे सरांनी. मी प्रतिक्रिया दिली की यांच्यामध्ये सभाधीटपणा आलेला आहे आणि हे वक्तृत्व म्हणजे पाठांतर करायचं नसतं, लक्षात ठेवा. याला उत्स्फूर्त तुम्ही जेवढे बोलाल, आपले हावभाव, आपले विचार प्रेक्षकांपर्यंत, श्रोत्यांपर्यंत किती पचनी पडतात, किती आपण टाळ्या घेतो, किती टाळ्यांचा कडकडाट होतो, याच्यावर आपलं वक्तृत्व अवलंबून असतं, लक्षात ठेवा. नुसती पोपटपंची केल्याने किंवा पाठांतर केल्याने आपलं वक्तृत्व चांगल्या प्रकारे सादरीकरण केलं जाईल अशातला भाग नसतो. डिबेटमध्ये, वक्तृत्व स्पर्धेमध्ये केव्हाही आपले विचार आत्मविश्वासाने जर तुम्ही श्रोत्यांपुढे मांडले किंवा त्याच्यामध्ये काहीतरी जिवंतपणा आला किंवा ही खरंच मनापासून आणि पोटतिडकीने बोलते आणि समाज मनाला हे या गोष्टी आवश्यक आहेत.
दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांनी पहिलं वर वर्तमानपत्र सुरू केलं दर्पण, आणि त्या दर्पणापासून अनेक दडपशाहीला, अनेक दडपणाला तुम्ही सामोरं जात जात इथपर्यंतचा हा प्रवास तुमचा आहे. अनेक अनुभव तुम्हाला येतात, फोन येत असतील, काही समाजातील मान्यवर तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी पुढे येत असतील, पण पत्रकार हुशार असतो, तो ऑब्झर्वर असतो समाजाचा. त्यांना सर्व बातम्या वेचायच्या असतात आणि समाजाच्या समोर त्या त्या ठिकाणी प्रत्यक्ष न्यायाचा, घडामोडींचा आरसा त्या दर्पणकाराच्या विचारांच्या माध्यमातून तुम्हाला मांडायचा असतो. आणि आतापर्यंत हे सत्य आहे, पाहिलं आहे. आणि म्हणून हा जो प्रवास आहे हा प्रवास लेखणीचा आहे. आणि म्हणून तुमच्याकडे पाहून मला एक शेर आठवत आहे, अपने हथियार और औजार अपने पास रखिए जनाब, अपने हथियार और औजार अपने पास रखिए जनाब, हम तो वो जमात है जो वार खंजर से नहीं कलम से कर देते.
पहूर येथे पत्रकार दिन उत्साहात साजरा. पत्रकार संघातर्फे वक्तृत्व स्पर्धेचे बक्षीस वितरण. पहूर येथील आर डी लेले हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात पत्रकार दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी सर्वप्रथम बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी वक्तृत्व स्पर्धेतील विजेत्यांना रोख बक्षिसे, स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र आणि गुलाबपुष्प देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले. मुख्याध्यापक एस आर सोनवणे, पर्यवेक्षक मधुकर आगारे, डॉक्टर प्रशांत पांढरे, महेश मोरे, संस्था प्रतिनिधी किशोर पाटील, शरद पाटील, सोपान पाटील, दीपक सुरळकर यांची उपस्थिती होती. शाळेतर्फे पत्रकार संघाचे अध्यक्ष डॉक्टर संभाजी क्षीरसागर, उपाध्यक्ष जयंत जोशी, ज्येष्ठ पत्रकार शांताराम लाठे, शरद बेलपत्रे, मनोज जोशी, रवींद्र घोलप, रवींद्र लाठे, ईश्वर हिवाळे, वैभव लाठे या पत्रकारांचा लेखणी देऊन सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक रवींद्र लाठे यांनी, सूत्रसंचालन संतोष भडांगे आणि शंकर भामेरे सर यांनी केले. परीक्षक म्हणून आर टी देशमुख यांनी आभार मानले. स्पर्धेतील विजेते अ गट खुशी कैलास गोंधळे, द्वितीय कीर्ती शरद पाटील, तृतीय देवयानी दीपक सुरळकर. उत्तेजनार्थ मानवी सोपान पाटील, तर ब गटातून आदिती विजय पाटील, द्वितीय अश्विनी ज्ञानेश्वर देशमुख, तृतीय वैष्णवी नितीन किटे, उत्तेजनार्थ गायत्री योगेश पवार या विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात आले. श्री रवींद्र लाठे, पहूर.